इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने भ्रष्टाचार नंतर अनेक गोष्टी आता हळूहळू उघड होऊ लागलेल्या आहेत खर तर मूर्तीकार आपटे यांना सव्वीस लाख रुपये आतापर्यंत पोच झालेले आहेत अशी माहिती पोलिसांच्या जबाबदारी दिल्यानंतर या कुत्र्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार आहेच परंतु त्याच्यापेक्षा सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनमधनं जवळजवळ साडेपाच कोटी रुपये नरेंद्र मोदी यांच्या नौ हे या, या, उपस्थित असलेल्या नौसेना दिनासाठी जिल्हा नियोजनमधून खर्च करण्यात आले आणि हे कशासाठी खर्च करण्यात आले तर त्याने दोन कोटी रुपये नौसेनेने घातलेल्या मंडपासाठी खर्च करण्यात आले खरं तर आमच्या माहितीप्रमाणे ह्याचे डबल पैसे म्हणजे इथनं पण पैसे खर्च झालेत आणि नौसेनेकडून सुद्धा खर्च झाले आहेत कारण आता ज्याप्रमाणे नौसेना कुठल्याच विषयावर काही बोलत नाही आहे आपण की पुतळीचा सुद्धा खर्च जर आम्ही बावीस लाख रुपये सव्वीस लाख रुपये आमचा आरोप आहे तर नौसेने स्पष्टीकरण केलं पाहिजे की आम्ही एवढे पैसे दिले तसंच आता हे साडेपाच कोटी रुपये नौसेनेच्या कार्यक्रमासाठी जिल्हा निधीबंद खर्च करण्यात आलेले आहेत आणि आमचं असं म्हणणं आहे की हे साडेपाच कोटी रुपये नौसेनेने आपल्या कार्यक्रमासाठी कारण प्रत्येक नौसेनेचा कार्यक्रम असतो ते प्रत्येक ठिकाणी सेनेचा कार्यकर्त्यां तर सेनाच खर्च करते, सेना करते परंतु या ठिकाणी हे साडेपाच कोटी रुपये चा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि ह्या भ्रष्टाचारातून नारायणाच्या निवडणुकीमध्ये जे पैसे वाटप झाले आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा असून देत सुशोभीकरण असून देत ह्या नौसेनेच्या कामातनं पैसे असू देत किंवा जे रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण झाले आहेत त्याचं सुद्धा पुन्हा पुन्हा बिल काढून त्याच्यातनं पैसे असू देत आणि असा मोठा भ्रष्टाचार या झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार केलं तर आमचं विरोधक म्हणून आमचा हा आरोप नाही आहे तर आपण पत्रकार मित्र सुद्धा आहात त्यांनी सुद्धा याची चौकशी केली पाहिजे आणि हे आमचे आरोप खरे असतील तर तुम्ही पण त्या आरोपाच्या पाठीशी कोण आहेत याचा आम्ही तर आमचा आरोप कमी करतोय आमच्याकडे पुरावे आहेत परंतु आम्ही विरोधक म्हणून आरोप करत नाहीत कारण आपण आपण आरोप केल्यानंतर गेल्या महिन्याभरामध्ये अनेक आरोप झाल्यानंतर पालकमंत्री असून दे सत्ताधारी असून दे यांनी ब्र शब्दसुद्धा काढला नाही उलट आम्ही आरोप करतो म्हणून ह्या पुतळ्याच्या पाडण्यामध्ये आम्हीच आहोत असे उलटे आमचे आरोप करण्यात आले पाच सहा दिवसात पुरावे घेतो म्हणून सांगितले ते पुरावे देणारे कुठे गेले आहेत की लोकांचं लक्ष भ्रष्टाचाराकडनं दुसरीकडे वळण्यासाठी हे आरोप केले होते की काय हा आमचा प्रश्न आहे आणि या तर आम्ही जिल्हा नियोजनमध्ये हे लेखी पुरावे घेतलेले आहेत आणि जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीने पैसे खर्च केले आहेत याच्या संदर्भात आम्ही जी आमची हायकोर्टामध्ये आम्ही याचिका दाखल चा अर्ज केलेला आहे आणि आम्ही याचिका दाखल करणार आहोत त्यामध्ये ह्या सुद्धा जे दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर सुद्धा आम्ही कारवाईची मागणी करणार आहोत त्यामुळे आता यापुढच्या काळामध्ये अधिकाऱ्यांनी आणि सत्ताधाऱ्यांनी पालकमंत्र्यांनी जो अंदाज कारभार केला आहे याचा पर्दाफोश आता हळूहळू होऊ हुड लागला आहे आणि त्यातनंच निवडणुकीला पैसे वाटप करण्याचं काम या ठिकाणी करत आहेत आणि जिल्हा नियोजनच्या पैशाची आणि एवढं एवढंच नव्हे तर आज आपण माहिती असेल की मोदींच्या हॅलिपॅडसाठी मोदींच्या हॅलिकॉप्टरसाठी जिल्हा नियोजनमधे पैसे असं महाराष्ट्राच्या देशाच्या इतिहासात पहिलं असेल मोदींच्या गाडीमध्ये डिझेल गाडी हेलिकॉप्टरमध्ये पेट्रोल भरण्यासाठी जिल्हा नियोजनचे पैसे मोदींच्या हेलिकॉप्टरमध्ये डिझेलला पैसे नाही मोदींकडे नाही आहेत असं पहिल्यांदाच आहे की हे लेखी पर दिले त्यांनी मोदींच्या हेलिपॅड कॅप्टरमध्ये डिझेल भरण्यासाठी जिल्हा नियोजनबद्ध पैसे दिले जिल्हा नियोजनचं हा या संदर्भात आपले काय प्रश्न सार की सत्ताधाऱ्यांमध्ये कसं आहे दीपक केसरकर हे जाहीर करतायत आणि राजेंद्रले दुसऱ्या बाजूला सांगत आहेत की दीपक केसरकर हे विश्वगुरु आहेत कुलगुरू आहेत कुलगुरू आहेत दुसरीकडे विशाल परब जागा घेत आहेत आणि संजू परब सांगतायत की विशाल परब जागा लोकांना फसवून घेतल्या आहेत म्हणून लँड माफिया आहे म्हणून त्यामुळे त्यांच्या त्यांच्यामध्ये आधी सत्ताधाऱ्यांमध्येच हे नाही आहे त्यामुळे आम्ही आरोप करण्यापेक्षा सत्ताधाऱ्यांनी आरोप जर लोकांनी खरे बांधलेत तर त्यांना लोक पुन्हा निवडून देणार नाही साहेब दीपक केसरकर यांनी पंधरा वर्षात काहीच काम केलं नाही असा सत्ताधारी भाजप पक्षाचा आमदार राजन तेली यांनी आरोप केला आहे कसं राजन आहे या संदर्भात एक्विडिओ केलं पाहिजे कारण राजन तेली उद्या याच दीपक केसरकरांनी भाजपमध्ये केले तर राजन तेलींना भाजप दीपक केसरकर यांचा भाजपमध्ये प्रवेश प्रचार करावा लागेल त्यामुळे हे जे आहेत त्यांची एक्विडिओ करून त्यांनी त्यांच्यावर आरोप केले पाहिजे आढाडी एमआयडीसीतील चंदीगड कंपनीने केलेली पाहणी हा दीपक केसरकर यांची नवटंकी असा आरोप राजन तेली करतायत नाही राजन तेलींचे आरोप बरोबरच आहेत परंतु ठेवले पाहिजे दुर्घटनेला उद्या एक महिना पूर्ण होता त्याच्यानंतर त्याच्यामधल्या कालावधीमध्ये चोवीस तारीख चोवीस तारीख त्याच्यामध्ये पोलीस तपास झाला त्याच्यानंतर आरोपींना न्यायालयीन कोठडी मिळाली मात्र याच्यामध्ये कोणाची नावं येतील म्हणजे बरीच नावं याच्यामध्ये उघड होतील अशी देखील चर्चा होती मात्र आपण हे म्हटलेलं होतं की यामध्ये अनेकांचे हात असणार आहेत भ्रष्टाचार मात्र याकडे कुठे तपासच केला नाही आता नाव कशी येणार आहे त्यांना पोलिसांनी आपल्याकडे ठेवलं आपल्याला कुठेतरी आपल्याकडे ठेवलं आपल्याला पोलिसांनी ताब्यात दिलं पोलिसांना सांगितलं की त्यांना फक्त पोलिस कस्टडी द्या पोलिसांनी काय खरं तर अशा विषयामध्ये पोलिस तपास करतात आणि पोलिसांचा जो माहितीचा अधिकार म्हणजे

जिल्ह्यातील भाजपमध्ये अंतर्गत धुसपूस आहे काही भाजपचे ने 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 ज्येष्ठ नेते शिवसेना याची शक्यता आहे चर्चा आहे काय संदर्भात आता याच्या बाबत मला तर माहिती नाही आणि खर तर आता कालच्या निवडणुकीच्या नंतर अनेक लोक उद्योजींच्या संपर्कात डायरेक्ट पण आहेत काही लोक शरद पवार साहेबांच्या संपर्कात आहेत काही लोक काँग्रेसच्या संपर्कात आहेत आणि त्यामुळे हळूहळू आता ही सरकार बदलण्याची भूमिका आता महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आहे तशीच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा सरकार बदल्याची स्थिती झाली आहे त्यामुळे अनेक लोक आता पक्ष सोडतील त्यांचे आणि भाजपचे सत्ताधारी आमदार नितेश राणे यांनी सांगितलेलं की सत्ता परिवर्तन झाल्यानंतर मला जेलमध्ये टाकणार आहे त्यामुळे त्यांनी पण मान्य केलंय की सत्ता परिवर्तन होणार आहे त्यामुळे अजून काही दिवसांमध्ये काही लोक शिवसेनेमध्ये महाविकास आघाडीमध्ये काही दिवसात काही लोक येतील निश्चितपणे त्याचा वरिष्ठ विचार करून त्यांच्याबरोबर निर्णय घेतील साहेब सासोली प्रकरणात बाबूराव जी भूमिका घेतली त्याबद्दल काय म्हणतो नाही नाही सासोली संदर्भात बाबूराव धुरी आणि संदेश पारकर यांच्याकडे काही लोक आले त्यांच्यावर अन्याय झाला म्हणून बाबूराव धुरी यांनी आपली भूमिका केली आहे त्या संदर्भात आम्ही दोघांच्या भूमिका पटकाळून लोकांना न्याय मिळेल अशा भूमिकेच्या पाठीशी शिवसेना राहणार आहे टेंडर आपल्या वर्क ऑर्डर पैसे कोणी दिले ते सांगतच नाही किती रुपये दिलेत ते त्यांना विचारत नाही आता ह्याच्यात आरोपपत्र ते दाखल करू शकत नाहीत कालच्या ह्याच्या वेळी तुम्ही होता काही पत्रकार होते हेरिंगच्या वेळी बरोबर हेअरिंग पोलिसांनीच काय पुरा आपल्याला काय माहितीच नाही मग सांगतात आजची आपली प्लॅन दोन गोष्टीसाठी आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याने नियोजनचे पैसे हे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी हक्काचे पैसे आहे या पैशामध्ये भ्रष्टाचार झाला असा आमचा आरोप तर आमचे पुरावे या ठिकाणी खरं तर हे पाच कोटी रुपये जे नौसेनेने खर्च केले तेच पुन्हा हिने खर्च करून पैसे काढले की काय आणि ज्याप्रमाणे कुत्र्या कामासाठी पंचवीस लाख रुपये त्या कुत्र्याकाराला दिलेल्या आहेत मूर्तीकाराला आणि इतर पैशाचा भ्रष्टाचार झालेला आहे कुत्र्याच्या सुशोभीकरणामध्ये साप आठ करून त्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्यामुळे ह्या भ्रष्टाचारासंदर्भात कोणच काय बोलत सत्ताधारी चिडचूब आहेत या उलट आम्ही हे हे करतो म्हणून आमच्या के आवडत केली की कृत्याच्या पाडण्यामध्ये आमचा हात आहे म्हणून काही लोक पुरावे देतो म्हणून सांगितले ते आता महिनाभर झाले ते पुरावे देऊ शकले नाही म्हणजे भ्रष्टाचाराचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी हा प्रकार आहे परंतु आम्ही हा प्रकार चालू देणार नाही आम्ही या संदर्भात लोकांकडे हे भ्रष्टाचाराच्या गोष्टी आहेत ते लोकांकडे उघड करणार आहोत आणि आम्ही विरोधक म्हणून आरोप करत नाहीत तर आमच्या आम्ही ह्या संदर्भात शिवप्रेमी म्हणून किंवा आम्ही आमच्याकडे पुरावे आहेत म्हणून हे आम्ही आरोप करतोय या संदर्भात लवकरात लवकर हिनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे आणि त्याचबरोबर आम्ही या अधिकाऱ्यांच्या संदर्भात जे आमच्या हायकोर्टात याचिका आहे त्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात आम्ही या संदर्भात हायकोर्टामध्ये त्यांना पण पार्टी करणार आहोत कसता करणे नाही आता हेलिकॉप्टर कोणची आले मोदींची चालेल ना मोदींवर गवर्नमेंट आता सदतीस कोटी लाख रुपये मोदींच्या हेलिकॉप्टरसाठी हेनी पेट्रोल डिझेल भरायचं हे पहिला काय डिझेल की पेट्रोल आम्हाला आलं नाही <laughs> आता मान्यवरांसाठी जी टीमसाठी निवास व्यवस्था करणे <laughs> आता माझ्या माझ्या माहितीप्रमाणे <laughs> तिथल्या सगळ्या जे आहेत पर्यटक व्यवसाय त्यांनी सगळ्यांनी मोफत दिले होते काही लोकांनी बुकिंग केलं होत्या आणि त्याचे बुकिंगचे नौसेने पैसे भरलेले आहेत नौसेने पैसे भरलेले आहेत पाहिजे तर विचारा माहिती घ्या की नौसेनेच्या लोकांनी बुकिंग केलं होतं त्याला पंचवीस कोटी पंचवीस कोटी पंचवीस लाख पंचवीस लाख आता मंडप व्यवस्थापन यासाठी दोन कोटी रुपये आता मंडप कुठे घातला होता फक्त नौसेनेच्या इथेच मंडप घातला होता जिथे नौसेनाचा कार्यक्रम होता ना तिथे आपण पण कार्यक्रम नाही नाही पण दोन कोटी रुपये आता एखादा कार्यक्रम नौसेनेचा कार्यक्रम होता काय जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनाचा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांचा सरकारचा कार्यक्रम नाही होता ना नौसेनेच्या कार्यक्रमासाठी मंडप जिल्हा नियोजन घालणार नंतर बॅरिकेटिंग आता खरं तर बॅरिकेटिंगसाठी दीड कोटी रुपये खर्च केले आता देशात घातले बॅरिकेटिंग काय <laughs> माहिती नाही आम्हाला आता इंटरनेट वायरलेस पाणी पुरवठा ओळखपत्र छपाई आम्हाला तर ओळखपत्र दिलं नव्हतं पण अठरा लाख म्हणजे या सगळ्यामध्ये मी देखता गेलो होतो आमदार असले पण आम्हाला अठरा लाख रुपये ओळखपत्रासाठी दिले आणि जिल्ह्यातील बाहेरच्या जिल्ह्याचे बंदोबस्त करण्यासाठी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी एक कोटी बावीस लाख रुपये आणि माझ्या माहितीप्रमाणे अनेक पोलिसांनी स्वतः पैसे दिले आणि ह्याच्यात है आता ह्याच्यात परत काय केलंय आहे ह्याची मान्यता पण घेतली आहे बघा अप्पर सचिवांनी कि पाच काढ निधी विशेष बाब म्हणून निधी मंजूर करण्यात मान्यता देण्यात येत आहे निधी पैसे पण करून दिले तेच म्हणणं आहे की पालकमंत्र्यांनी आपटेवर करण्यापेक्षा आपटे हा तुमचा कॉन्ट्रॅक्टरच नाही होता ना आपटे कॉन्ट्रॅक्टर कोणचा होता नौसेनेचा नौसेने तक्रार केली पाहिजे होती तुम्ही नौसेनेवर तक्रार केली पाहिजे होती तुम्ही तक्रार आपटेवर केली आणि आपटेला आठ दहा दिवस स्वतःहून पोलीस स्टेशनला समजा एखादा सेन्सिटिव्ह विषय आहे तो त्यांच्या घरातच सापडतो म्हणजे एवढी गुरु खातं महाराष्ट्रातलं एवढं बेजाबाबदार आहे की काय की एखाद्या आरोपीला संपूर्ण देश महाराष्ट्र आणि देशामध्ये विषय केला असताना तो आरोपी घरातच सापडतो म्हणजे त्याला कुठेतरी हिंद लपवून ठेवलं होतं आणि पुन्हा त्याला आता पोलीस कस्टडीनंतर पोलिस कस्टडीत सुद्धा त्यांनी काय खरं आपण बघतो की एखाद्या सेन्सिटिव्ह विषयाच्या काय माहिती हो दिली हे बाहेर पब्लिक केलं जातं म्हणजे पोलिसांचे अधिकारी ते सांगतात परंतु या याच्या संदर्भात त्याला आरोपीला मुक्त ठेवण्यात आलं त्याच्या स्टेटमेंट काय बाहेर देण्यात आलं नाही परंतु त्याच्या आमच्या माहितीप्रमाणे काल मंदारकिडींनी सांगितल्याप्रमाणे आमच्या मंदारकिणींच्या माहितीप्रमाणे सव्वीस लाख रुपये त्याला दिले असं स्टेटमेंट आहे पोलिसांनी म्हटलं असं स्टेटमेंट असं त्या असं दिलं ते स्टेटमेंट खरं आहे की कुठं आहे किंवा त्यांनी आरोपपत्रात काय हे केलं आहे त्यांनी आपलं स्टेटमेंट आरोपांच देणार ना ते पोलिसांनी खरं तर तो लोकांकडे हे केलं पाहिजे उघड केलं पाहिजे किंवा हा पोलिस हा आमचा तपास आहे या तपासाप्रमाणे त्याला पंचवीस लाखच मिळाले इतर पैसे कोणाला मिळाले हे सगळं पोलिसांनी सांगितलं पाहिजे पोलीस कमी पडतात नाही पोलिस कमी म्हणजे पोलिसांवर दबाव आहे भ्रष्टाचाराचा संगमच सरकार आणि आहे आणि त्यामुळे हे करतात परंतु आता आपण आप माझं असं तुम्हाला विनंती आहे की आपण दोन विषयाचे करू नका हे साडेपाच कोटी रुपयाचा नवीन भ्रष्टाचार आहे हे आमचं म्हणणं आहे की हे पैसे नौसेनेच खर्च केलेले आहेत आणि हे या पैसे हे काढतं हे काढून हे जे कोण प्रमुख असतील यांनी पैसे काढून त्याच्यात भ्रष्टाचार केलेला आहे म्हटलं नाव वर्षात बांधकाम केलं ना ते बघत रिल पाठिंबा त्यांच्या वेगळे पैसे खर्च आमचं असं म्हणणं आहे जर आमचं असं म्हणणं आहे की या नौसेनाच्या दिनानिमित्त सरकारच्या माध्यमातून जिल्हा नियोजनच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे आता आपण बघितलं असाल की नौसेनेचे जे कार्यक्रम असतात तर नौसेनेच्या कार्यक्रमाचा मंडप कोण घालणार आहे नौसेनेचा कार्यक्रम होता ना नौसेना दिला नौसेनाच घालणार आहे मग तुमचा आता बॅरिकेडसाठी तुम्ही दीड कोटी रुपये खर्च केला त्याच्यात आहे म्हणजे त्यांच्यातच आहे माहिती त्यांनी दिले कसे आम्ही खर्च केले बॅरेकेडसाठी दीड कोटी रुपये खर्च केले हे आता यांना मोदी येणार तर नौसेनेच कार्यक्रम खर्च करणार ना आणि दीड कुठे हा खर्च बॅरेकेट म्हणजे मोठाच आहे तरी पण वाटत परत हे आता मोदींच्या हेलिकॉप्टरसाठी इंधनासाठी अडतीस लाख रुपये खर्च करणार आहे असं पाहिलं नसेल ना

तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव सोबत